ए रील बनव रोहित, रील बनव. हे काय, हे कोणी टाकला?
मी टाकलं ते.
कशाला?
अरे इथूनच ये, झाडं घ्यायचे आहेत.
उलट पडायला हवं. हा रील घेते. Behind the scene, behind the scene, BTS. चल चल, घे घे घे. चल चल, चल, रोहित रोहित चल चल. रोहित डन, रोहित डन काय?
हम्म.
रोहित डन काय? इकडे. अरे तिथे जवळून जाऊ नका ना. माझा घेतो, माझा फोन घेतो माझा. ए
हम्म.
हे घे घे घे. रोहित रोहित शूट रोहित.
आण ते पण आण.
अरे एका हातात दोनच राहणार, एक राहणार.
अरे माझा खड्डा खड्डा ना ठेव.
अरे कुठून गेलास तू? थंडीचे मासे, थंडीचे मासे. हे काय घातलंय? कुठे घातलंय इथे? इथे घातलंय की कुठे घातलंय? त्या गावात. जास्त नको रे.
हे जास्त खोल नको.
हा, खोल नको तर काय.
काय खोल नाही तर
हे जरा काढावं लागेल मग ते फावड्याने.
बाजू ठेव. इकडे
फावड्याने टिकाव अजून मजबूत पाहिजे होता रे.
हे लय खोल झालं हे.
हे राहू दे, बरोबर आहे.
खोल का पाय एवढा खड्डा काढायचा आहे.
हा, अजून एक झाड
<laughs>
एकदाच मारून टाकूया. अरे याला काठी पाहिजे, काठी. अरे याला काठी पाहिजे होती.
काठी लावायला होईल नंतर आपल्याला.
नंतर कधी बांधणार
मोडेल.
म्हणून अशी काठी असं नको. तर ही टाक आता वर. अरे इकडे इकडून अरे ही नको, ही नको.
आता तीच
अरे ही पण टाक ना इथे थोडी.
नको, तीच पाहिजे शेगडायला पाहिजे, शेगडायला पाहिजे.
अरे त्याला पण पाहिजे ना.
ही तळायची की, तळायची की खाली आहे बघ त्याच्यात. त्याला चिकटलाय सगळं. शेगला त्याला सांभाळा, मोडली शेंडा मोडला को लागली वर.
वरनं त्यालाच लावावं लागेल काहीतरी.
त्याला ही लाव काम तिचा हलकी. ह्याला काहीतरी जरा बांध बंद बिंद येल बिल बांधितली तात्पुरती, मग बघतो मी बांधायला.
त्या मायला मजा येते रे.
थांब, येऊन दे ती सगळी माती टाक. साठलं नाही पाहिजे पाणी पाणी ह्याच्यात. आणि या शेगल्याचा तसं सांभाळून काढायला पाहिजे.
हे खिशात ठेव मोबाईल भिजले.
इकडून इकडून येऊ दे, इकडून ये.
ते कुठे लावणार आहे?
ते मला मध्ये मध्ये बागेत लावावं लागेल.
तब केलंय कोणा तिथं
मध्यभागीच लावावं लागेल.
याला खेळ आहे.
केलाय तर माहिती आहे, किल्ल्याकडे नाचू नका.
हे बघ, इथे इथे दाबा इथे.
इकडे टाकायचं हवा हातात नको दाबतो. उठ दाखवतो, उठ, पाय दाबतो.
झाड आहे.
पाणी नाही साठलं पाहिजे त्याच्यात.
जास्त नको.
इकडे होते, इकडे होते, इकडे होते. टाक इकडे.
हे अशी लावतो ना आपण तेव्हा हे ना या दोघांना आणायला पाहिजे, म्हणजे त्यांना पण कळू ते झाडं कशी लावतात.
इकडे. अरे अरे मातीच पाहिजे, दुखणार ती.
बस किती माती अरे बाबा, अरे तेव्हा
अरे आता पाणी लागलं नाही पाहिजे. आता हे पाणी तुंबतं ना मले तर जाणार. उठ उभार, पाणी वरचं येईल तर जायला बस. याच्या मुदात पाणी नाही गेलं.
छत्री कोणाची?
त्या माझे ह्याचे.
आणला नाही कुठून तरी. पण जास्त दाबू नका तिकडे हे पडेल.
तर जा ती गोष्ट जा पाराय नसतो का हे नका. हा बघ इथे इथं गोल राऊंडचा मारा आता तेवढाच.
इथे मध्ये मारा.
तबा हाय केली ना तिथं कोणा टिकावून नको.
इथे इथे.
हा हाय तिथं मारले टोचलेला आहे.
हे काय
हे कौला आहे ना, हवा गौरीला लागतो.
गौरीला कवल्याची भाजी.
कौल्याची भाजी म्हणून राखलेला. बस गौर खाणार पटापट.
मग ते नाही टाकळा नाही आता लागेल.
टाकला कसा टाकला काही गौरीला नाही चालत.
अहो पण टाकळ्याची भाजी
त्या इथं नाही टाकला रुजा, रानात जायला लागतं.
त्याला बांधायला लागेल काहीतरी तारेने.
तारण कशा?
काय आता बांधलेलं आहे त्याला,
अरे बांधण नाही, तारण नाही बांधायचं.
त्याची रस्सी फक्त कट करून त्याला.
अरे रशी नाही येलीन बांधतो सर, रशी नंतर बांधतो.
ए, किती वेळा हात धुतोस?
मग अशी धाव्याला डुबुकरी झालं तर म्हणणार काय?
बरं वाटत.
हे घे, हे घे, हे ह्याला बांधाय. हे सगळ्या त्याला बांधाय घ्या. आपण इथं बंद ठेवला.
हा का हे कसलं झाड आहे? ए तुमच्या माईला
काय नाही तो करताय.
त्या रशीला यायला बघतो तसं ताना काय
तो खेळाय बघतो रशीला.
ए आताच मारलोय बाबा.
ए झालं
कडुलिंब कसा उपयोगी पडतो, पानं वगैरे त्याची औषधी आहेत. पेरू आणणार होतो, लाल पेरू, पण पेरू
काय नका पेरू पेरू लावणार इथं राहणार आहे तुझं पेरू.
पेरू
पेरूचं आहे का लावलेलं खाली?
माकडं खाणार नाही बाजू.
ते झाड
ए पोरी, अरे हे बाजू.
आहे का? मुळ बघ, मुळ असं आहे वाटतं मुळ. हे हे धरता काय?
ए
हे धरता, हे धरता, हे धरता काय?
ह्याच्यात नाचू नको, ह्याच्यात धरतं म्हणजे त्याच्या बुंदाला.
अरे त्याच्यात नाचू नको, ते गौरीला काहीतरी लागते भाजी.
हे बघ, हे बघ, ह्या बंद आहे त्याला बांधायला वर. आणि आता सांगितलं तसंच घाला, ती काठी उभी करून.
पण ते हे कुठे?
बाकी काय करीत राहू नका. आणि हे सगळं टाका.
ह्याला बांधलंय काय?
बांधलाय बांधलाय आधी वर, खाली नाही बांधलाय.
ए, याचं काढ, याचं काढ.
अरे भिजू नका हे.
माझ्या कॅमेऱ्यानं काढणार. उभा उभा काढ, उभा.
अरे तिकडे कुठे? हा? इकडे.
दिशा दिशा चुकली रे.
दिशा नाही, बाजू.
जास्त नको, बस झाला, बस झाला खड्डा.
हा बघ सावलीत बसला बघ पावसात.
पाऊस आहे काय? पाऊस आहे.
हे बघ तिकडे कसं माती.
म्याव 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 म्याव.
अरे रोहित खड्डा काढतो.
पाऊस आला, भिजायला झाला.
चल, एवढं तर भिजलंय बाबा, एवढं नॉर्मल आहे. ए, हे काढ ना, मोठी पानं कसली सायची.
चुप.
इकडेच हे करा.
पोटात दुखते वाटतं याचा. हा
झाडं खातो तुझ्या.
तो कसा करतोय? असं काय करतोय?
हलव हलव त्याला, त्याच्या पोटात दुखतो.
असं काय करतो हा?
वकील तू आता.
उलटी बाहेर काढते वाटतं. जीभ बाहेर काढलं ना त्याने.
वॉमिटिंग करतो. हाकव त्याला बाहेर जा. हट! हाकव त्याला, हाकव. बघ मी सांगितलं.
काय काढलं? छत्री घेऊन गेले ना तू तिकडे जाऊ.
हा, जा, छत्री घेऊन जा लवकर.
मी नाही आता झालं बोलते.
युट्यूबला
ब्लॉग करणार मी, ब्लॉग.
युट्यूबला ब्लॉग बनवतो. बनवशील तू? ए, मिरगाची झाडं लावते वेळी,
वृक्षारोपण.
मिरगाची काय हेडलाईन काय?
मृग नक्षत्रात झाडं लावते वेळी, मृग नक्षत्राची कलम.
ये
माती टाकायला गेलं अजून खाली काळी.
थांब, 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 का टाकून टाकतोय?
पूर्ण काप, पूर्ण काप,
अजून एक फावड पाहिजे.
पूर्ण पूर्ण हलून करून
हा, काढलं. अरे ते फाडतो पारा, उचलावं लागेल ना.
पाड. पेपर काढ तुझ्याकडे
हे वरून मोडू नका, वागतंय ते वरून.
त्याच्या. हे
होल्ड कर, होल्ड. त्याला काय करताय होल्ड? हे टाकतायच की ती ते टाकतोय. होल्ड कर बोलतोय त्याला, होल्ड कर.
काठी नाही आणत आहे लावायला.
लावलं काठी तर लावायला लागेल. काठी थांब, टाकूया त्याच्या मुळाशी. ती कम्प्लीट. अरे ते रशी कुठे ठेवला नाही काकांनी?
हे ना मिशोवरनं चप्पल घेतलेली मी, मागवलेली वेगळी, तर तिच्या आईला आली वेगळी.
पकड, टाक.
जड झाली आहे काय?
हा.
पाणी भरून जड झाली असेल.
असं लावायला लागेल.
हा माती आणतो थांब.
वरून ठोक ना काठी.
काहीतरी लागेल रे. ते फावडं घे. काहीतरी ते वरून ठोकायला लागेल.
अरे हे पकड, मी ठोकतो ते. बाजू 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 बाजू.
बस, जास्त नको, जास्त नको. रशी कुठे ठेवलं मी काकांनी? अरे ते काकांची रशीच कळत नाही कुठे ठेवली. अरे ही चालवा असं काहीतरी बोलले, लावा.
काय?
अरे रशी कुठे ठेवला मी? आण रे.
माती टाकून दाब, माती टाक.
अरे इकडे इकडे टाक, इकडे.
सांगतो थांब.
हे कशी माहिती आहे, अजून मला 2-3 झाडं लावायचे,
रोहित इथं, इथं, रोहित इथं माझं काय.
पण ती ही लावायला लागतील आपली जी नाही आहेत ना ती.
रोहित व्हिडिओ, रोहित व्हिडिओ.
याचा फोटो काढ हो. काय करायचं
कॅमेऱ्यामध्ये झाड दिसत पण नाही एवढं भारी.
ते त्याला कळत पण नाही कोण.
काय लावतात म्हणतील दोघं.
म्हणून झालं झूम आहे.
सगळी माहिती नको घेऊ.
सगळेच घ्यावे लागेल, सगळेच.
ही कसली माहितीये ही बाई?
हा?
हे लावलंय काय ते?
हळदी.
हा, हळद लावले.
हळदी लावल्या ती तिथे तिथे त्याचा त्याचा वावरच आहे हळदीचा. हाय Hi family.
हे बघ, घाम घाम घाम.
अरे बस झाला प्रवीण.
ही दोघं दोघं पाहिजे होती गंधर्वनी.
हा त्याला मी पुढच्या वेळेला आणतो बघ मोठे मोठं.
अरे बाबा ते पकड तरी.
दोघांनी एकसाथ आणायचं आणि सोडून द्यायचं इकडे परसवत.
त्याने.
अरे दाब ती माती.
अरे थांब, दाबतो कसं, दाबणार कसं यार?
अरे पाय चप्पल घालून तुझी. बरं आहे रे.
काठी काढ, इकडे लावायला लागेल.
तो बघ कसला गेला.
काठी काढायला लागेल.
या.
हे असं झालं ना.
नाही इकडे नाही, एवढं लांब नाही.
अरे नाही, मुळं आहेत तिथे येडे.
त्या जवळ नको लाव.
वरून ठोकावं लागेल.
थांब बस.
अरे वा,
बस, नाही तर ते लाकडीत गायबच व्हायचं. जाऊ, बसायला बसायला बसायला.
कॅमेऱ्यामध्ये तुम्ही काय लावताय ते दिसतच नाही.
हा, हे बघ.
खाली पण खाली ते वरती जायला आपोआप. जेवायचं नाही.
मेहनत केल्याशिवाय.
<laughs>
मोठा मेहनत आहे. बस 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 बस.
दाब. चप्पल उचल तुझ्या बाजूला तिथून. चप्पल उचल आता.
जो तो गाडी फिरवतोय. ना बघितलं
उतक्या.
ना बघितलं.
काय तू गाड्या रंध्र तो उचक्या कसला आणि कुठला
उतक्याच आहे ते.
उतकं नाही.
उतकेच होता.
अरे तो हा होता.
अरे उतकेच होता रे.
Hi family,
चला भूक लागली.
are you ready? Hi family.
हे बघ, हे झाड बघ.
कुठला ते काय आहे? कसलं ते मोठं पान बघ ना कसं
अरे ह्याच आहे ते सागाच.
सागाच साया बोलतात त्याला.
अरे बांधा कशान तरी ते.
पान बघ केवढं मोठं आहे.
अरे बांधा काहीतरी गट्टी घेऊन ये.
हे बघ.
ते दाबणार कसं पायाने? काय हाताने चाबायला आहे.
आहे ना दाब.
<laughs> वाकडं झालं हे. <laughs> इकडून दाब हे, इकडून दाब.
गावात हे आता नको सोड. अरे
<laughs>
राहून दे चल. नाही तिथे हे. चलो रोहित.
अरे पारे धुवायला लागेल.
हा रोहित तिथे काढ माताडी काम.
पाय बघ कशा जाते बघ.
काढ. ए, हे काढ रोहित.